हाय, हॅलो, नमस्कार, मी प्रेरणा. तर तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आपण चाललेलो आहोत एका छोट्याशा रोड ट्रिपला आणि ज्या लोकेशनला जाणार ते लोकेशन तुम्हाला व्हिडिओमध्ये समजणार आहे. त्याच्या आजूबाजूचं छानसं राहण्याची सोय, खाण्याची सोय, ह्या सर्व गोष्टी आपण कव्हर अप करणार आहोत आपल्या या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा. तर चला.
आता आपण पोचलोय जव्हारमध्ये आणि ते आता जेवणासाठी आपण थांबलोय. इथे आता एक न्यू सरकार म्हणून हॉटेल आहे, त्या हॉटेलमध्ये आपण जेवायला थांबलोय. मी आता ऑर्डर दिलेली आहे चिकन थाळी आणि प्रेरणाने ऑर्डर दिले व्हेज नूडल्स. ते आपण खाऊन आपण पुढच्या प्रवासाला निघूया. इथून त्र्यंबकेश्वर आता जवळजवळ चाळीस किलोमीटर आहे, तर इथून आपण तिथे पोहोचू एक तासाभरामध्ये.
जव्हार रोडला जर तुम्ही कधी येत असाल तर न्यू सरकार हॉटेल आहे. खूपच भारी जेवण मिळालं तिथे आणि खूपच अफोर्डेबल रेंजमध्ये नूडल्स आणि पाण्याची बॉटल प्लस ही आपली चिकन थाली ह्याचं बिल फक्त दोनशे रुपये झालं आणि चवीला काही कॉम्प्रोमाइज नव्हतं. अगदी सुंदर आणि घरगुती चव होती आणि क्वालिटीसुद्धा तशीच होती, एकदम भारी. मला तरी पर्सनली खूपच आवडलं हे हॉटेल. जर तुम्हीही कधी येत असाल तर नक्की ट्राय करू शकता. न्यू सरकार मस्तच. तर मंडळी, फायनली मी माझ्या डेस्टिनेशनला पोहोचलेली आहे. आम्ही आज आलेलो आहोत त्र्यंबकेश्वरमध्ये आणि त्र्यंबकेश्वरमध्ये मी तुम्हाला राहण्याची उत्तम सोय, तेही बजेटमध्ये असलेली सांगणार आहे. आजूबाजूला इतर हॉटेलचा रेट हायच आहे. आत्ता सध्या मी तरी चौकशी केली तर मी आज थांबलेली आहे त्र्यंबकेश्वरच्या ट्रस्टीमध्ये, म्हणजे जे ट्रस्टचं हॉटेल असतं किंवा राहण्याची सोय असते तिथे आम्ही थांबलेलो आहोत. खूपच लक्झरियस असं हे हॉटेल आहे, पण तेवढंच आपल्याला परवडेल असं आहे. चौदाशे रुपये नॉन ए सी आणि ए सीचं रूमचं प्राइस आहे अठराशे रुपये आणि सगळ्या बेसिक ॲमेनिटीज आहेत इथे. तुम्हाला ए सीचा रूम हवा असेल तुम्हाला अठराशे रुपये पे करावे लागणार आहेत. नॉन ए सी हवा असेल तर चौदाशे रुपये टॅक्स वगैरे इन्क्लूड करून तुम्हाला चौदाशे रुपये होतात, नाहीतर टॅक्स नसेल तर बाराशे पन्नास रुपये नॉन ए सी प्राईस आहे रूमची. तर चला या, तुम्हाला रूम दाखवते आणि नजारा इथून मिळणारा खूपच सुंदर आहे. तर मंडळी, तुम्हाला रूम तर मी दाखवतेच, पण तुम्हाला जर अशी रूम ही रूम बुक करायची असेल तर तुम्हाला ह्यांची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन बुकिंग करावी लागते. ऑफलाईन इथे बुकिंग घेतली जात नाही, फक्त ऑनलाईनच घेतली जाते. आणि त्यांच्या वेबसाईटचं नाव आहे त्र्यंबकेश्वर ट्रस्ट डॉट कॉम. गुगलला सर्च केलात की तुम्हाला ज्या कॅटेगरीचे रूम हवे आहेत, इथे चार पाच कॅटेगरीच्या रूम अवेलेबल आहेत, त्यातली कुठली रूम तुम्हाला हवी ते तुम्ही सिलेक्ट करून तसं ऑनलाईन पेमेंट करून तुम्ही इथे तुमचं टोकन घेऊन इथे तुम्ही रूमचा आपला ताबा घेऊ शकता. तर चला या, रूम दाखवते कशी आहे. आता मी चाललेली आहे दर्शन घेण्यासाठी मंदिरामध्ये. आता जर मोबाईल आतमध्ये पूर्ण अलाउड असेल तर मी शूट करेन आणि नसेल तर मला जेवढं शक्य तेवढं मी नक्की तुमच्यापर्यंत शेअर करेन. आणि जर तुम्हाला गर्दीमध्ये जास्त वेळ रांगेत उभं नाही राहू शकत तर तुम्ही दोनशे रुपयाचा पाससुद्धा इथे काढू शकता. त्या पासामध्ये तुमचं दर्शन वीस ते पंधरा मिनिटात होऊन जातं आरामात. आणि नॉर्मल रांग बघू शकता तुम्ही किती गर्दी आहे आज. आज सॅटर्डे असल्यामुळे भरपूरच रश होती आणि सहज दोन ते तीन तास आमचे दर्शनामध्ये गेले. त्र्यंबकेश्वर मंदिराजवळ जर तुम्ही छान काहीतरी जेवणाचा, नाश्त्याचा जर विचार करत असाल तर आजूबाजूला बरीच नामांकित हॉटेल आहेत, पण तिथे क्वालिटी क्वांटिटी काहीच मिळत नाही. मी सगळे ट्राय केले, शिवसागर पण त्यात ॲड ऑन होतं, पण काहीच क्वालिटी नाही मिळाली. पण कृष्णाई हे खूपच बेस्ट रेस्टॉरंट आहे. तुम्हाला त्र्यंबकेश्वर मंदिराच्या अपोजिटलाच आहे हे हॉटेल. तिकडे तुम्ही लंच डिनर आरामात आणि म्हणजे डोळे झाकून तुम्ही इथे जेवू शकता, एवढं छान आणि सुंदर जेवण मिळतं. मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कॉमेंट नक्की करा आणि चॅनलला जर कोण नवीन असेल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा अशा छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी.